नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या महायुतीच्या सरकारमधील jalsampada mantri नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी माळशिरस तालुक्यातील जलसिंचनाचे अनेक प्रश्न बैठकीमध्ये सोडवले आहेत. त्यामध्ये machnur upvibhagatil असणाऱ्या गावांचा वनवास संपवण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला असून भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. मंत्रालयात झालेल्या बैठकीत माळशिरस तालुक्यातील machnur upvibhagaत येणाऱ्या गावांना barmahi पाणी देण्याचा निर्णय jalsampada mantri नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतला आहे. त्यामुळे tandulwadi, maloli, falavani, shendechinch, dhanore, kolegav, velapur आणि तोंडले या गावांना barmahi पाणी भेटणार आहे. या ऐतिहासिक निर्णयानंतर शेतकऱ्यांनी मंत्रालयासमोर आनंदोत्सव साजरा करून निर्णयाचे स्वागत केले आहे. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण mumbai मध्ये मंत्रालयामध्ये आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय की आज खऱ्या अर्थाने कॅबिनेटची बैठक होती आणि त्या बैठकीनंतर माळशिरस तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने प्रस्थापित लोकप्रतिनिधी यांनी जाणीवपूर्वक माळशिरस तालुक्याच्या पूर्व भागातील जे barmahi गावं होती ती aathmahi गावं केलेली होती आणि ती खऱ्या अर्थानं या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी jalsampada mantri डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समेत बैठक लावलेली होती आणि त्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थाने सकारात्मक निर्णय झालेला आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी जी aathmahi गावं होती ती barmahi गावं केलेली आहेत आणि खऱ्या अर्थानं आता बैठक संपून हे शेतकरी बांधव जे आहेत हे आता मंत्रालयाच्या खाली आलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
आज माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांसोबत या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे jalsampada mantri आदरणीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्यासोबत बैठक झाली. बैठकीचा विषय हाच होता की माळशिरस तालुक्यातील machnur upvibhagaला जोडलेली जी गावं आहेत, ज्या गावाला 8 महिने पाणी या ठिकाणी देण्यात येत होतं, ते पाणी 12 महिने झालं पाहिजे, याच्यासाठीची ही बैठक होती. आणि machnur upvibhagatil tandulwadi असेल, shendechinch असेल, dhanore, maloli, dhanore असेल, maloli असेल किंवा एकंदरीतच falavani, ह्या सगळ्या गावांना या ठिकाणी 8 महिन्याचं 12 महिने पाणी आलं पाहिजे, याच्यासाठीची बैठक मी या ठिकाणी मंत्री महोदयाकडे लावली होती. आणि मी राज्याचे jalsampada mantri राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आज निर्णय घेतला आणि माळशिरस तालुक्यातील machnur upvibhagaला जोडलेली जी गावं आहेत या गावांना या ठिकाणी 8 महिन्याच्या ऐवजी यापुढे 12 महिने पाणी देण्याचा निर्णय या ठिकाणी बैठकीमध्ये झालेला आहे. मी मंत्री महोदयाचं, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सर्व अधिकाऱ्यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. यापुढे माचनूरला जोडलेली माळशिरसची जी गावं आहेत यांना 8 महिने पाणी नाही तर 12 महिने पाणी देण्याचा निर्णय राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी घेतला आहे. मी या सगळ्या गावातील शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीचं, भाजपाच्या सर्व नेतृत्वाचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. येत्या काळामध्ये या ठिकाणी हत्तीवरून साखर वाटून माळशिरस तालुक्यातल्या या गावामध्ये राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा आणि पालकमंत्री जयाभाऊ, त्या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या सगळ्यांच्या वतीने आम्ही जलसंपदा मंत्र्याचा सत्कार करू. मी खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.
अमरसिंह सूर्यकांतराव माने देशमुख, velapur.
तर काय विषय होता नेमकं, काय झालं?
2005 सालापासून जे माळशिरस तालुक्यामधील velapur पासून ते तांदळवाडीपर्यंतची जी गावं होती त्या गावं हे माचनूर एक विभाग जो मंगळवेढ्यामधला होता, एक वेगळा विभाग तयार करून त्याच्यामध्ये हे आमची गावं टाकली होती. आणि माळशिरस तालुक्यातील जे पूर्वीपासून जी barmahi गावं होते आणि त्या barmahi गावातून जे प्रत्येक शेतकऱ्याला महत्त्वाचा उन्हाळ्या पिरियडमध्ये पाणी मिळत होतं ते पाणी बंद करायचं काम प्रस्थापितांनी केलेलं होतं. त्याला आज सडेतोड उत्तर आमचे नेते आदरणीय रामभाऊ यांच्या माध्यमातून राज्याचे jalsampada mantri आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांनी आज तात्काळ आदेश त्यांच्या बैठक घेऊन सर्व अधिकाऱ्यांना त्यांनी दिले आणि त्यांनी तो आज मंजूर केले. प्रथमतः मी त्यांचं आभार व्यक्त करतो. आजपर्यंत जी आमच्या हालाची परिस्थिती जी पाण्याची होती ती माचनूरमध्येच आम्हाला ठेवून आम्हाला barmahi करण्याचं काम आज आदरणीय रामभाऊंच्या माध्यमातून झालं. मी त्यांचं मनपूर्वक velapur च्या वतीने, गावाच्या वतीने त्यांचं मी आभार व्यक्त करतो.
चंद्रकांत ज्ञानेश्वर जाधव, maloli. आज या ठिकाणी बऱ्याच 25 वर्षाच्या प्रश्नाला आज आपल्या तालुक्याचे दमदार माजी आमदार रामभाऊजी सातपुते यांच्या माध्यमातून आज mumbai या ठिकाणी शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा पाण्याचा तो आज आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दालनामध्ये बैठक लावून आज आपल्या भागातील बऱ्याच शेतकऱ्याचे आज उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि आज राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज भाऊच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेतला आणि याचं सर्व श्रेय आपल्या तालुक्याचे आमदार भावना जातं, तेवढंच मी बोलतो.
नमस्कार, मी mahesh kale patil shendechinch. आज जे रामभाऊजी सातपुते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही Mumbai मध्ये मंत्रालयामध्ये आलो असताना राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होऊन त्या बैठकीमध्ये जवळजवळ आमचा 20-25 वर्षाचा जो प्रश्न होता की ऐन उन्हाळे पाळीत आमची पिकं जळत होती, ती पिकं आज भाऊंच्या माध्यमातून आमची इथून पुढे वाचणार आहेत. आणि जे पाणी आम्हाला भेटत 8 महिने भेटत होतं तिथं आता barmahi पाणी करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आणि हा निर्णय आमचा झालेला आहे, त्याबद्दल shendechinchकराच्या वतीनं व त्या माचनूर विभागाच्या 12 गावाच्या वतीनं माननीय आमदार राम सातपुते साहेब यांचं मी आमच्यातर्फे हार्दिक अभिनंदन करतो. आणि
मी योगेश पोपट जाधव. आज माननीय श्री कार्यसम्राट आरोग्यदूत आमदार रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वतीनं जलसंपदा विभागाचे मंत्री माननीय श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या दालनात जे आज machnur upvibhag जे 8 महिने केलेलं होतं, ते 8 महिने केलेली गावं आज माळशिरस तालुक्यातले जे 12 महिने केलेले आहेत, याचं सगळं श्रेय श्री माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते साहेबांना जातं आहे. जो शेतकऱ्यांचा उन्हाळ्याच्या टायमिंगमध्ये आमच्यावरती गुन्हा दाखल होत होतं ते आता इथून पुढे वाचणार आहेत आणि आमचा प्रपंच चांगल्या पद्धतीने होणार आहे. आमची उन्हाळ्याची एक पाळी वाढली, ह्याचं सगळं श्रेय श्री राम सातपुते साहेबांना जातं. त्यांचं याबद्दल आमच्या shendechinch गाव व परिसरातील सगळ्या गावाच्या वतीनं अभिनंदन.
2005 पूर्वीची जी परिस्थिती होती ते आज माननीय विखे पाटील साहेब आणि माननीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या माध्यमातून परत आम्हाला मिळालेले आहे. velapur व परिसर म्हणजे tandulwadi असेल, maloli असेल, shendechinch असेल व इतर गावं असतील, यांना 2000 पूर्वी जे barmahi पाणी कॅनलचं मिळत होतं ते 2005 नंतर ते बंद होऊन हे कॅनल aathmahi झाले होते. पण भाऊंच्या प्रयत्नाने आणि माननीय विखे पाटील साहेबांच्या सांगण्यावरून आज अधिकाऱ्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे. अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की हे ताबडतोब barmahi करण्यात यावे, आदेश काढले.
आदेश काढला
तर मी माननीय विखे पाटील साहेबांचं तसंच भाऊंचे खूप आभार, अख्ख्या तालुक्याच्या मुख्यमंत्र्यांचा आभार अख्ख्या तालुक्याच्या वतीनं मानत आहे, आभार मानत आहे.
मुख्यमंत्र्यांचा. माळशिरस तालुक्यातील machnur upvibhag आला जोडलेली जी गावं आहेत यांना 8 महिन्यावरून या ठिकाणी 12 महिने पाणी भेटलं पाहिजे याचा निर्णय आज आपल्या राज्याचे jalsampada mantri माननीय विखे पाटील साहेबांनी घेतलेला आहे. आजच्या बैठकीमध्ये मी त्यांना विनंती करतो या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करावं.
आपले सन्माननीय लोकप्रिय आपले आमदार राम सातपुते साहेबांनी त्या माळशिरस तालुक्यातील nira उजव्या कालव्यावरील machnur विभागातील गावांना पूर्वीप्रमाणेच माळशिरस तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जे barmahi पाणी मिळत होतं ते पूर्वच त्या पद्धतीने ते barmahi मिळावं अशा प्रकारची विनंती केली आणि ती आता तत्वतः शासनानं मान्य केलेली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी आवश्यक ती तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना आज एकानं दिलेल्या आहेत.